Palan Poshan Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या खेळातून मूल आपल्या मेंदूचा वापर करून आपल्या आसपासच्या जगाला ओळखण्याचा प्रयत्न करतात हे पाहिले. सोबतच सफरचंद काळे होऊ नये म्हणून ते कसे कापून ठेवायचे याबद्दल माहिती जाणून घेतली. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. सर्व मातांनी गोलात काही अंतर ठेवून उभे राहावे. सर्वांकडे दोरीच्या उड्या मारण्यासाठी रस्सी असावी. लीडर मातेने एक दोन तीन बोलल्यावर सर्व मातांनी एकत्र दोरीच्या उड्या मारायच्या आहेत. जी माता शेवटपर्यंत खेळेल ती विजेता असेल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. स्वयंपाकघरात उपलब्ध असलेल्या घटकांपासून नैसर्गिक रंगही बनवता येतात. मुलांची नाजूक त्वचा समजून घेऊन या नैसर्गिक रंगांचा वापर करून रंगरंगोटी करता येते आणि होळी खेळण्यासाठी किंवा स्वयंपाकासाठीही वापरता येते. चला या व्हिडिओमधून अधिक माहिती घेऊया.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखवलेले खेळ पहा आणि समजून घ्या. दाखवलेल्या खेळातून मुलांची गाण्याविषयीची आवड आणि नावड तयार होऊ लागते. गाणी, गोष्टी यातून मुलांची शब्दसंपत्ती वाढते.
मूल आणि अंगाई गीत यांच्यातील नाते वर्षानुवर्ष जुने आहे. मूल जागे असताना किंवा मुलाच्या झोपेच्या वेळेस त्याला गाणे ऐकवल्यास आई आणि मुलामधील नाते घट्ट होण्यास मदत होते. या वयात मूल अंगाई गीत आणि गाणी यातून आनंद घेत असते. तुम्ही मुलाला जेवढी गाणी ऐकवाल, मूल त्यातून तेवढाच आनंद घेईल. या वयात हळूहळू मुलाला एखाद्या विशेष गाण्याचे आकर्षण होऊ लागते. खूप साऱ्या गाण्यांमधून त्याला काही गाणी आवडायला लागतात. या वयात मूल आपल्या आईकडून आवडीची गोष्ट किंवा गाणी ऐकणे पसंत करते.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.